हर्सूल कारागृहात न्यायालयीन कोठडीत असताना मृत्यू पावलेल्या योगेश राठोड या तरुणाच्या मृत्यू प्रकरणी कारागृह अधीक्षकाविरोधात हत्येचा गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्यामुळे सकाळपासूनच घाटी रुग्णालयात तणावाची परिस्थिती होती. पोलिसांचा मोठा फौजफाटा घाटीत तैनात करण्यात आलाय.
शेजारच्या भांडण प्रकरणी मयूर पार्क येथील एकोणतीस वर्षीय योगेश राठोड हा तरुण न्यायालयीन कोठडीत असताना त्याचा काल मृत्यू झालाय. हर्सुल कारागृहात पोलिसांनी योगेशला बेदम मारहाण केली. या मारहाणीतच त्याचा मृत्यू झाला असा आरोप करीत शेकडो नातेवाईकांनी घाटीत ठिय्या आंदोलन केलंय. हर्सुल कारागृहाच्या अधीक्षक यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करा, मृताच्या कुटुंबाला पन्नास लाखाची आर्थिक मदत जाहीर करा, पत्नीला शासकीय सेवेत सामावून घ्या, या मागण्या पूर्ण होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पावित्रा मृताच्या नातेवाईकांनी घेतल्याने घाटीत गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. परिस्थितीचे गांभीर्य पाहून पोलिसांचा मोठा फौजफाटा घाटी शवविच्छेदन गृहाजवळ तैनात करण्यात आला. दुपारपर्यंत ठिय्या आंदोलन सुरू होते. पतीला भेटण्यासाठी जेव्हा मी कारागृहात गेले होते तेव्हा कारागृहातील चार जण बेशुद्ध अवस्थेत त्यांना हातात घेऊन कारागृहातून बाहेर येत होते. तेव्हा त्यांना रक्ताची उलटी झाली. त्यांच्या अंगावर मारहाणीच्या जखमा स्पष्ट दिसत होत्या. त्यांची हत्या करण्यात आली आहे. जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, मला न्याय द्यावा अशी मागणी मृताच्या पत्नीने केली आहे. हर्सुल कारागृहात न्यायालयीन कोठडीत असताना मृत पावलेल्या योगेश राठोड या तरुणाच्या मृत्यू प्रकरणी कारागृह अधीक्षकाविरोधात हत्येचा गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पावित्रा नातेवाईकांनी घेतल्यामुळे सकाळपासूनच घाटी रुग्णालयात तणावाची परिस्थिती होती. जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, मला न्याय द्यावा अशी मागणी मृताच्या पत्नीने केली आहे.
ह्या औरंगाबादमध्ये इथं मयूर पार्कमध्ये आमचा एक योगेश रोहिदास राठोड हा बऱ्याच दिवसापासून तिथं राहत होता, पण दोन वर्षापासून शेजाऱ्या शेजाऱ्यांचे भांडणं होत होते. या भांडणाचं स्वरूप त्या बाईने दुश्मनी काढावं म्हणून पोलीस स्टेशनला खोट्या कंप्लेंटी, वारंवार खोट्या कंप्लेंटी करायची. पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांनी ते, त्या, त्यांना मॅनेज केलं. पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांना मॅनेज करून त्या मुलाला काही गुन्हा नसताना त्याला पोलीस स्टेशनमध्ये अरेस्ट केलं. संध्याकाळच्या टायमाला जामीन नाही हो नाही व्हावं या हेतूने पोलीस स्टेशनच्या लोकांनी त्याची जामीन होऊ दिली नाही. त्याच्या घरच्या लोकांना शिवीगाळ केली, हा जामीन करण्याचा टाईम नाही. तसंच त्यांनी उठून हर्सूल कारागृहात त्याला शिफ्ट केलं. हर्सूल कारागृहामध्ये त्याला सात वाजता नेलं आणि एक वाजता गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये त्याला बॉडी घेऊन आले. ते इथे इतकं मारलं तीन तासामध्ये की त्याच्या बॉडीमध्ये म्हणजे नखापासून तर केसापर्यंत एक बी पार्ट त्याचा असा सोडला नाही की सगळ्या बॉडीमधून त्याच्या रक्त निघतंय. त्याच्या पासोळ्या तोडल्या, पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांनी मारलं, हर्सूल हर्सूल जेलच्या लोकांनी मारलं. हा पोलीस तिथं जेलमध्ये आपण बघतो माणूस इतका सेफ्टी राहतो, गेल्या गेल्या तिथं काय कोणी दुसरे गुन्हेगार मारू शकत नाही, कारण गुन्हेगारासाठी तिथं अलग व्यवस्था केलेली असते, सर्वसाधारण माणसासाठी तिथं अलग व्यवस्था केलेली असते. मग सर्वसाधारण माणसाला काय तिथं काय वाटच बघत होते का? पोलीस लोक काय झोपले होते का तिथं? जेलचे लोक काय झोपले होते का? कारण तिथं पोलीस स्टेशन पोलीस डिपार्टमेंटचे लोक, जेलचे कॉन्स्टेबल जागेजागी असतात. आमच्या मागण्या ह्या आहे की जो जेलचा एस पी आहे त्याला जेलचे एस पी पासून ते त्याच्या सगळे कर्मचारी जे संबंधित कर्मचारी आहे त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा झाला पाहिजे आणि त्यांना ताबडतोब अरेस्ट केलं पाहिजे, त्यांना सस्पेंड केलं पाहिजे.
आणि ह्या ज्या संबंधित कुटुंबातली जी महिला आहे ती खूप गरीब मजूर कुटुंबातली काही महिला आहे, ती एज्युकेटेड आहे, तिला ताबडतोब काही तुम्ही प्रशासनाने पोलीस डिपार्टमेंटमध्ये म्हणा कुठेतरी नोकरी द्यायला पाहिजे आणि त्याला पन्नास लाख रुपयाचं आर्थिक सहाय्य गव्हर्नमेंटने डिक्लेअर करायला पाहिजे. इथं जोपर्यंत कलेक्टर येत नाही तोपर्यंत आम्ही इथं बॉडी हातात घेणार नाही. पोस्टमार्टम झालं, इथं काही जरी झालं तरी आम्ही इथून हलणार नाही. हे आमच्या समाजाची भूमिका आहे.
ते शेजारच्या बाई त्या शेजारच्या बाईवर पण गुन्हा दाखल झाला.
आणि त्या ज्या समाज शेजारचे लोक आहे जे जे या केसशी संबंधित आहे ते सगळे तीनशे दोनच्या आरोपाखाली अरेस्ट झाले पाहिजे.